आहे. लोक लोकांना रस्त्यावर चालता येत नाही. अनेक प्रश्न रस्त्यामुळे निर्माण झालेले आहेत, लोकांचे जीव गेलेत. आणि एक वर्षापूर्वी या शहरासाठी एकशे चाळीस कोटीच्या प्रशासकीय मान्यता रस्त्याला मिळून गेल्या एक वर्षापासून या कामाची निविदा उघडली जात नाही, ही अत्यंत शर्मेची बाब आहे. हे का घडतंय? तर आम्ही उस्मानाबाद शहरातील लोक हे अत्यंत शांत स्वभावाचे आणि सहन करणारे लोक आहेत, म्हणून हे करताय. दुसऱ्या एखाद्या शहरात अशी अवस्था असती तर लाखोच्या हजारोच्या संख्येने लोक इथं जमा झाले असते. आज प्रत्येक पेपरमध्ये आहे की असे असे एकशे चाळीस कोटी ची निविदा आहे, रस्त्याच्या नावं दिलेले आहेत, पेपरमध्ये आले, तरी इथली जर संख्या आपण जर बदलली तर शहराला या बाबीपासून काही घेणं घेणं नाही हे दिसत आहे. तरी काही लोक पुढे आले, काही नव नव युवक आले, सोमनाथ गुरव असे अनेक लोक आहेत, त्या टीम तयार झाली आणि शहराच्या विकासासाठी हे झटत आहे. ही अभिमान अभिमानास्पद बाब आहे, गोष्ट आहे. निविदा का उघडली जात नाही? मी सोमनाथ गुरवला विचारतो की एक आपलं सर्वपक्षीय एक समिती तयार करा, त्या मॅडमला विचारा निवेदन का तुम्ही का उघडत नाही, लेखी उत्तर घ्या. आता लेखी उत्तर जर तिने दिलं तर लगेच आपल्याला रिट पिटिशन माननीय हायकोर्टात दाखल करता येईल. आणि रिट पिटिशन जर दाखल झाली तर बजेट लॅप्स किंवा ह्या कोण दोषी कोण काय या सगळ्या गोष्टीचा हायकोर्टामध्ये उहापोह होईल आणि आपल्याला जे मागणी मंजूर झालेले रस्त्याचे काम आहेत ते योग्य वेळेस मार्गी लागते. कारण आपल्याला पिटिशन घातल्याशिवाय आणि न्यायालयामध्ये दाद मागल्याशिवाय मला वाटत नाही याच्यामध्ये पर्याय कुठला आहे. कारण फार मार्च म्हणजे फार जवळ आलेला आहे. निविदा निविदा कधी उघडणार, वर्क ऑर्डर कधी देणार आणि नंतर हे सांगतील की बजेट लॅप्स झालं. तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून आपण न्यायालयात जाणं अत्यंत गरजेचं आहे. माझं हे वैयक्तिक मत आहे की तुम्ही न्यायालयात जाऊन आपल्याला न्यायालयात जाणं गरजेचं आहे. अनेक असे भाग आहेत, आमच्या दिल्ली कॉलनी आहे, गालिबनगर आहे, शिरीन कॉलनी आहे, या भागातले हे तर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून घर आहेत. पहिल्यांदाच बजेटमध्ये प्रोव्हिजन झाली, परंतु ह्या टेक्निकल ह्या दोघांच्या वादामध्ये रस्त्याचे काम आखडलेले, ह्या दोघांनाही शर्मेची बाब आहे. तुम्ही पाचशे पाचशे कोटी मंजूर झाले म्हणून मोठे मोठे फ्लेक्स लावता, नाव करून घेता, इलेक्शन जिंकता. इलेक्शन जिंकल्यानंतर तुम्हाला काही दे जनतेचं काही देणं घेणं नाही.
ही तुमच्यासाठी शर्मीची बाब आहे आणि मी इथं त्यांचा निषेध करतो. आणि जी टीम समोर आलेली आहे त्यांनी आपलं आपलं जे लढा आहे ते कायम ठेवावा. आम्ही सर्व शहरवासी तुमच्या पाठीशी आहोत आणि जसं आपला पर्यायी मार्गाचा मार्ग निघाला तसंच रस्त्याची सुद्धा निविदा ह्यांना नाही यांच्या बापाला उघडावं लागेल अशी मी ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रशांत काका पाटील हे आपलं या ठिकाणी.
अ, येत्या आठ दिवसामध्ये निविदेबाबत अंतिम निर्णय घेऊन येत्या एक ते दीड महिन्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल याचा आम्ही आपणाला प्रशासनातर्फे लेखी आश्वासन देतो. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करून आजचे आंदोलन माघारी घ्यावे ही नम्र विनंती. दिवसामध्ये आपल्या निविदेबाबत प्रत्यक्ष निर्णय होऊन वर्क ऑर्डर दिले जाते. ही वर्क ऑर्डर प्रोसेसला व लेखी आपण लेखीमध्येच आपणाला सर्वांना देत आहोत.
धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान अभियानांतर्गत नगरपालिकेला जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये धाराशिव शहरामधील एकोणसाठ रस्ते होते. त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की एकशे चाळीस कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये अट टाकली होती शासनाने की सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रिया राबवून नव्वद दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिकेने तब्बल नऊ महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्यांची आवड अवस्था फार वाईट झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत, जायबंदी झालेत, एक युवकाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे. आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली, परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही. आज धाराशिव शहरवासियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं आणि आज तसं म्हणतात ना, नाक दाबलं की तोंड उघडतंय, तशी गत झाली. आणि जी निविदा प्रक्रिया नऊ महिने झाला रखडली होती, आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलंय की अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते आहेत, एकोणसाठ डी पी रोड, प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा दि मिळेल. आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये बडे भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर. हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या सात दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन नव्वद दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवतंय, यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे, सत्ताधारी आमदार राणा पाटलाचा दबाव आहे का पालकमंत्र्याचा दबाव आहे, सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आज धाराशिव शहरवासियांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, त्याचं फलित म्हणून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलंय, येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील.